राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. राहता तालुक्यातील वाकडी येथील युवा उद्योजक कृष्णा कासटकर या युवकांना गेल्या सहा वर्षापासून सुरू केलेल्या चेअरमन लस्सी व हॅट्रिक वडेवाला या व्यवसायाला ग्राहकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. राहता शहरात त्यांची मुख्य शाखा असून हॅट्रिक वडेवाला व चेअरमन लस्सी या फर्मचे राज्यात व राज्याबाहेर एकोणनव्वद शाखा आहेत. आपल्या ग्राहकांचा फायदा व्हावा यासाठी त्यांनी हॅट्रिक वडेवाला माध्यमातून एका महिन्यात त्र्याण्णव वडे खाणाऱ्या किंवा पार्सल नेणाऱ्या ग्राहकांसाठी भव्य लकी ड्रॉ स्पर्धेचं आयोजन केलं होतं. विजेत्या ग्राहकाला एक लाख रुपयांचं बक्षीस ठेवलेलं होतं. एक महिना चालणाऱ्या या हॅट्रिक वडेवालाच्या लकी ड्रॉ स्पर्धेमध्ये अनेक ग्राहकांनी सहभाग नोंदवलेला होता. मात्र यामध्ये एकशे वीस ग्राहक पात्र ठरले. नामांकित रील स्टार अक्षय उचाळे, गोपी शेठ, भैया गायकवाड या मुख्य रील स्टार यांच्या हस्ते लकी ड्रॉची सोडत काढत नपावाडी येथील प्रवीण पावसे या विजेत्या ग्राहकाला त्यांच्या शुभहस्ते रोख रक्कम एक लाख रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. या लकी ड्रॉ सोडतीसाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. रील स्टार यांचे चाहते त्यांना बघण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी हॅट्रिक वडेवालाचे संचालक कृष्णा कासटकर, प्रतिभा कासटकर, शकुंतला कासटकर, अनंत इंगळे, सागर शिंदे, विजय खरात तसेच व्यंकटेश अहिरे, गणेश भाऊ गाढवे, सुनील काका गाढवे, सुजित मुरादे, सचिन लहारे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी महिलांसाठी प्रश्नमंजुषा, खेळ पैठणीचा अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नवनाथ वाणी यांनी केलं, तर ग्राहकांचे आभार कृष्ण कासटकर यांनी मानले.
मला कृष्णकांत कासटकर सरांनी आमंत्रित केलं. वडापाव देऊन एक लाख रुपये बक्षीस देणारा मी पहिलाच माणूस बघितला असेल. मार्केट जाम करायचं म्हणलं असं काहीतरी वेगळं करावंच लागतं. आणि होईल तेवढा माझा आशीर्वाद त्यांना, आयुष्यात खूप मोठे व्हा आणि क्वालिटी टिकून ठेवा.
नमस्कार सगळ्यांना, मी तुमचा लाडका गोप्या. मला शक्यतो ओळखीत असत्या बरेच लोक. या ट्रिपोडेवाले आणि आपले चेअरमन लस्सीवाले कृष्णा शेठचे आणि आपले जुने संबंध आहे, त्यांचं पहिल्यापासूनच नाव ऐकून होतो. एकेकाळी मी पण नाही का, मला कृष्णा सरांचा फोन आला, गोपी शेठ यावाच लागतंय, काय विषय नाही, डायरेक्ट एका फोन डायरेक्ट राहता नॉनस्टॉप, काही विषय नाही, चालतंय. धन्यवाद सगळ्यांचा, असंच प्रेम राहू द्या, काही विषय नाही, धन्यवाद.
तर मित्रांनो, मी तुमच्या सगळ्यांचा लाडका भैया गायकवाड, किंग मेकर अध्यक्ष येवला. तर याच्या अगोदर मी काही एक पंधरा दिवसापूर्वी आलो होतो. सांगायचं काय, मी जास्त तुमचा वेळ घेत नाही, टाइम पण करणार नाही. मग मित्रांनो सांगायचं असं आहे, या पंधरा दिवसापूर्वी आधी आलो होतो मी हॅट्रिक वडेवाले आणि लस्सीवालेकडे. तर मित्रांनो एकदम क्वालिटी आणि क्वांटिटी वाढ लागले. मी या साईडला रूटला असलो का दिवसातून दोन तीन पिशा भरूनच घेऊन जायचो की क्वालिटी आणि क्वांटिटी विषय सांगायचं तात्पर्य एवढं आहे, त्यांच्या शाखा एवढ्या झाल्या ना, आपल्याला फक्त त्यांच्या दोन हजार शाखा करायच्या, फक्त एवढी हिंमत आणि त्यांनी क्वालिटी आणि क्वांटिटी दिलेली आहे. कृष्ण शेठ तुम्हाला सांगणं एवढं आहे की फक्त तुम्ही आजपर्यंत एवढी क्वालिटी दिली ना, शेवटपर्यंत अशी ज्या शंभर टक्के तुमच्या शाखा एक नाही दोन लाख शाखा होणार शंभर टक्के. हा शब्द आहे भैया गायकवाड किंग मेकर अध्यक्ष. तर मित्रांनो तुम्ही तर आता मला ओळखत असाल, तो काय बाकीचं सांगायचं तात्पर्य तर काही नाहीये. माझे चेहरा आणि तीन गंध म्हणजे डायरेक्ट विषय क्लोज आहे, डायरेक्ट मॅटर सॉल्व. एकच कॉल आणि भैया शेठचा कॉल आणि मॅटर सॉल्व होणार आहे. तर तर मित्रांनो विषय असा आहे, शेवटचं सांगायचं तात्पर्य जाता जाता एवढंच सांगतो, गरिबी आली तर माजायचं नाही, श्रीमंती आली तर लाजायचं नाही. तर मित्रांनो सांगायचं अजून सांगत तर काहीच नाही, शेवटचा डायरेक्ट देऊन जातो. नाच खुळा जळगाव धुळा देदान का श्रीलंका नाच झाला आणि हॅट्रिक वडवाल्याचा पब्लिक गोळा झाली.
तर आपला हा जो कार्यक्रम आहे, हॅलो, तर आपला जो कार्यक्रम आहे तो फक्त पंधरा ते वीस मिनिटांमध्ये पूर्ण होणार आहे. बरं, तर ज्या क्षणाची तुम्ही वाट बघताय ती गोष्ट आता थोड्याच वेळात आपल्याला इथं स्टेजवर सादर करायची आहे. फक्त सर्वांनी इथं शांतता धरा थोड्या वेळ. तर आपला जो लकी ड्रॉ आहे, आज आपण एक महिन्यापूर्वी ऑफर लावली होती, एक ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट या कालावधीमध्ये आपल्याला सर्वांना एक महिना दिलेला होता आणि या महिन्यामध्ये त्र्याण्णव वडे आपल्याला पूर्ण करायचे होते. तर त्यासाठी जवळपास सहाशे एकोणसाठ लोकांनी आपल्याकडे नावं रजिस्टर केले होते. त्यामध्ये सर्वच लोकांनी त्याच्यामध्ये पूर्ण केले असं नाही, काही लोकांचं मध्येच थांबलं. त्या सहाशे जवळपास एकोणसाठ लोकांपैकी आपल्याकडे जे त्र्याण्णव वडे पूर्ण करणारे लोक आहे असे एकशे दोन लोक आहेत. ते एकशे दोन लोकांपैकी त्या एकशे दोन लोकांमधून आता आपण इथं लकी ड्रॉ काढणार आहे. लकी ड्रॉ जो काढणार आहे तो आपण एकदम पारदर्शक पद्धतीने काढणार आहे. तर आपलं मी ज्यावेळेस सुरुवात केली होती चेअरमन लस्सीची दोन हजार एकोणावीस मध्ये, तर त्यावेळेस आपलं दुकान चौकामध्ये होतं, आनंद मेडिकल शेजारी. आणि हे दुकान चालू केलं त्यावेळेस मी दीड लाख रुपयाचं लोन करून हा व्यवसाय चालू केलेला आहे. ज्यावेळेस मी चेअरमन लस्सीचं दुकान दोन हजार एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसला चालू केलं, ते चालू केल्यानंतर बरोबर दोन महिन्यानंतर माझ्या दुकानाला शॉर्ट सर्किटची आग लागली होती. ती गोष्ट राहताकरांना जवळपास बऱ्याच लोकांना माहिती आहे. आणि त्यानंतर त्या शॉर्ट सर्किटमध्ये माझ्या या दुकानाचं पूर्ण नुकसान झालं होतं. त्याच्यानंतर कारण मी याच्या आधी बरेच उद्योग करून थकलो होतो, कुठंच मला सहजासहजी यश मिळत नव्हतं. पण ज्यावेळेस मी हा व्यवसाय चालू केला, खूप चांगला रिस्पॉन्स मला त्या सुरुवातीच्या दोन महिन्यात मिळाला होता. पण चुकून आपल्या शॉर्ट सर्किटमध्ये माझं हे दुकान जळून खाक झालं होतं पहिल्या दोन महिन्यामध्ये.
आणि मग त्यावेळेस माझं जे भांडवल मी लोन करून हा व्यवसाय उभा केला होता, तर आता पुन्हा असं जर घडलं तर आता पुन्हा कसं चालू करायचं हा प्रश्न माझ्या पुढे होता. पण मी त्यावेळेस विचार केला, या दोन महिन्यामध्ये मला जे म्हणजे यश मिळालं होतं, जे माझ्या प्रोडक्टला लोकांनी रिस्पॉन्स दिला होता, तर ते करत असताना मी पुन्हा विचार केला, जर थांबलो तर माझ्या अडचणी शंभर टक्के वाढतील, म्हणून मी हा व्यवसाय पुन्हा लगेच चालू करण्याचा निर्णय घेतला आणि फक्त एक पाच ते सहा दिवसामध्ये मी हा व्यवसाय पुन्हा चालू केला. त्याला इथं बरेच लोक त्या गोष्टीचे साक्षीदार आहेत. तर ते चालू असताना मी विचार केला, पहिल्या वर्षी किंवा पहिल्या सुरुवातीचं सीझन माझं गेलं शॉर्ट सर्किटमध्ये आणि हाच झालेला माझा नुकसान मी येणाऱ्या शि पुढच्या सीझनला भरून काढील असा माझा विचार केला आणि सर्व गोष्टी सगळा स्टॉक मी चांगल्या पद्धतीने रेडी करून ठेवला. पण पुन्हा झालं नेमकं सीझन चालू होणार तर कोरोना आला. दुसऱ्या वर्षात पण माझं ते कोरोना किती दिवस थांबणार काय काहीच माहीत नव्हतं आणि दुसरं वर्ष सुद्धा माझं त्या कोरोनामध्ये गेलं. त्यानंतर तिसरं वर्ष म्हणलं आपण आता दोन वर्ष गेले, तिसऱ्या वर्षात आपलं सुरळीत होईल. पुन्हा कोरोनाची दुसरी लाट आली, म्हणजे दोन हजार एकोणावीस, वीस आणि एकवीस हे तीन वर्ष मला चेअरमन लस्सी राहत्यातल्या सर्व लोकांना माहीत झाली, पण त्यातला एक रुपया सुद्धा मला प्रॉफिटचा मिळालेला नव्हता पहिले तीन वर्ष. ठीक आहे, तर याचा निर्णय घेतला म्हणजे लास्ट लास्ट असं वाटलं होतं की आता थांबून घ्यावा, कारण व्यवसायामध्ये खूप अडचणी असतात आणि ते अडचण किंवा हा व्यवसाय मी एकदम शून्यातून सुरुवात केला आहे. माझे जे बॅकग्राऊंड आहे, माझे घरचे मोलमजुरीचं काम करतात आणि मी पण आज पण भांडे घासतो. आज आपल्या Maharashtra मध्ये Maharashtra, गुजरात, मध्य प्रदेश आणि राजस्थान अशा जवळपास हॅट्रिक वडा आणि चेअरमन लस्सीच्या एकोण एकोणनव्वद शाखा आहेत. ठीक आहे, तरी पण हा व्यवसाय आपण त्यावेळेस सुरुवात केली. ह्या गोष्टी आज पण अडचणी असतात. व्यावसायिकाला रोज एक नवीन चॅलेंज असतं, नवीन अडचण असती, पण ती फेस करावं लागती. कॉम्पिटिशन ह्या गोष्टी असतात. आपण फक्त क्वालिटी देण्याचा प्रयत्न केला तर शंभर टक्के आपला व्यवसाय लॉंग लाईफ चालतो. तर ह्याच उद्देशाने मी विचार केला, जर आपण या व्यवसायासाठी बरेच म्हणजे ॲड करण्यासाठी किंवा या बिझनेसचं प्रमोशन करण्यासाठी अनेक मार्ग असतात, पण हा व्यवसायाचं प्रमोशन आपण थोडं वेगळ्या पद्धतीने केलं यावेळेस. कारण मी जर व्यवसायासाठी पैसा लावायचा तर अनेक मार्ग आहे, लाखो रुपये लोक व्यवसायाच्या प्रमोशनसाठी खर्च करतात. पण मी असा विचार केला, जर मी हा व्यवसायाचा प्रमोशन करत असताना जर माझ्याच ग्राहकांना त्याचा जर काही फायदा झाला तर त्याच्यावर काही करता येईल का? आणि हा विचार माझ्या मागच्या काही महिन्यापूर्वी डोक्यात आला आणि मी विचार केला की आपल्या ह्या ऑफरच्या माध्यमातून आपल्याच ग्राहकांना जर याचा बेनिफिट झाला तर नक्कीच त्याचा आपल्या व्यवसायाला पण फायदा होईल आणि मला स्वतःला पण होईल. कारण ही ऑफर जी लावली त्याच्यामध्ये प्रत्येक व्यावसायिक हा आपला स्वतःचा बिझनेस वाढवण्यासाठी काही ना काही प्रयत्न करत असतो. तोच हा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट की त्यातून जे माझं जे काही गिफ्ट आता कुणाला जाणार आहे, आपण एक लाख रुपये आपण रोख स्वरूपात देणार आहे, तर ते आपल्या ग्राहकांनाच मिळेल, हाच एक माझा प्रामाणिक उद्देश आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.